नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? लॉजिस्टिकशी संबंधित शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासाठी कोणत्या संस्थेने भारतीय नौदलासोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं या ठिकाणी थोडंसं उत्तर चुकलेलं आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक सी जी एस व्ही म्हणजेच काय, गती शक्ती विश्वविद्यालय, बरोबर, जी एस व्ही हे या ठिकाणी काय आहे तर हे भारतातील पहिलं परिवहन विद्यापीठ आहे आणि यांच्यासोबत या ठिकाणी काय केलेलं आहे तर भारतीय नौदलासोबत यांनी सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? लॉजिस्टिकशी संबंधित शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासाठी. ठीक आहे, गतिशक्ती विद्यापीठ पूर्वी राष्ट्रीय रेल्वे आणि वाहतूक संस्था हे वडोदरा, गुजरात, भारत या ठिकाणी स्थित एक केंद्रीय विद्यापीठ आहे आणि हे भारतातील पहिलं परिवहन विद्यापीठ आहे. हे सध्या भारतीय रेल्वेच्या राष्ट्रीय अकादमीच्या कॅम्पसमध्ये स्थित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुधीर रसाळ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुधीर रसाळ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी मराठी लँग्वेजसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आला आहे. कशासाठी? तर विंदांचे गद्यरूप या समीक्षात्मक पुस्तकासाठी यांना या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोणत्या लँग्वेजसाठी? मराठी लँग्वेजसाठी. पर्याय क्रमांक सी मध्ये एक नाव आहे गगन गिल, यांना या ठिकाणी हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पहिलाच प्रश्न पुरस्कारासंदर्भात आहे. लगेच या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. दोन हजार चोवीस साठी फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस मिशेल बॅचेलेट यांना, बत्तीसावा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीस प्रत्या सारे यांना, चोपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना, वार्षिक चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार दोन हजार चोवीस माधव गाडगीळ यांना, चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस सूर्यबाला यांना, मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस सुधीर रसाळ यांना. हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस गगन गिल यांना. पाहूया पुढचा प्रश्न, दुसरा नंबरचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा. Bring it on the incredible story of my life ही जी काही या ठिकाणी स्टोरी आहे किंवा हे जे काही पुस्तक आहे ते कोणत्या खेळाडूने लिहिलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दीपा मलिक या खेळाडूने हे लिहिलेलं आहे. काय आहे? Bring it on the incredible story of my life हे पुस्तक या ठिकाणी दीपा मलिक या खेळाडूने लिहिलेलं आहे. खेळाडूचं हे पुस्तक आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही प्रसिद्ध खेळाडू असतात आणि त्यांच्यावरील जे काही महत्त्वाचे पुस्तक आहेत किंवा आत्मचरित्र आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एस अगेन्स्ट ऑड्स हे आहे सानिया मिर्झा यांचं. प्लेईंग टू विन हे आहे सायना नेहवाल यांचं. स्ट्रेट फ्रॉम the heart हे आहे कपिल देव यांचं. अनब्रेकेबल हे आहे मेरी कोमचं. The race of my life हे आहे मिल्खा सिंग यांचं. Golden girl P T Usha. Winning the inner battle Shane Watson. Solah Aana Bablu Subrat Bhattacharya. Eight hundred Muttiah Muralitharan. Bring it on the incredible story of my life हे हे आहे दीपा मलिक यांचं. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीसच्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला पॅरा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार पंचवीस मधील जे काही जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप आहे त्याचं ऑर्गनायझेशन, त्याचं आयोजन आपला भारत देश या ठिकाणी करणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. फिफा इंटर कॉन्टिनेंटल कप दोन हजार चोवीसच्या पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रिअल माद्रिद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार चोवीसच्या फिफा इंटरकॉन्टिनेंटल कपच्या पहिल्या आवृत्तीचे जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी रिअल माद्रिदने जिंकलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. बाकीच्या लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. दोन हजार चोवीस मधील I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक न्यूझीलंडने जिंकलं. सॅफ महिला चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस बांगलादेशने जिंकली. सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी मुंबईने जिंकलं. दोन हजार चोवीस सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पी व्ही सिंधू. अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. नवीन जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस डी गुकेश. दोन हजार चोवीसचा फिफा पुरुष खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार विनिशियस ज्युनियर यांना. दोन हजार चोवीसचा फिफा महिला खेळाडूचा सर्वोत्तम पुरस्कार एताना बोनमाती यांना. FIDE world under eighteen youth rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळचं विजेतेपद प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलं.
आणि फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप दोन हजार चोवीसचं पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद रिअल माद्रिद यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. आपले जे काही वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑलरेडी लॉन्च झालेली आहे. अजूनही कोणी घेतली नसेल तर या ठिकाणी मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ओपन करा, हा स्कॅनर स्कॅन करा, या स्कॅनरला नव्याण्णव रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये YEARBOOK दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि या इयरबुकचा तुम्हाला निश्चितच या ठिकाणी फायदा होणार आहे. बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. अलीकडेच शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी नेपाळ देशाचे राजदूत म्हणून शंकर शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या देशाचे? पर्याय क्रमांक डी नेपाळ देशाचे. नेपाळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप या ठिकाणी गोव्यामध्ये सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी नॅशनल फार्मर्स डे राष्ट्रीय शेतकरी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक बी तेवीस डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. शेतकऱ्यांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त देशामध्ये तेवीस डिसेंबर रोजी किसान दिवस साजरा केला जातो. आणि दोन हजार चोवीस साठीची थीम आहे empowering farmers for sustainable agriculture. ठीक आहे, तर राष्ट्रीय शेतकरी दिवस हा कधी असतो? तेवीस डिसेंबरला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी.
अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस, चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस, सोळा डिसेंबर विजय दिवस, अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबर किसान दिवस, चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारतीय स्टार्टअप सोबत हात मिळवणी करण्याचा नुकताच निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाने भारतीय स्टार्टअप सोबत या ठिकाणी हात मिळवणी करण्याचा नुकताच निर्णय घेतलेला आहे. कशासाठी? तर अंतराळातील ढिगाऱ्यांचा सामना करण्यासाठी, लेझर सुसज्ज उपग्रहांचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी जपानने इंडियाच्या स्टार्टअप सोबत कशासाठी? To study laser equipped satellite to tackle space debris, बरोबर, जे काही अंतराळातील ढिगारे आहेत त्यांचा सामना करण्यासाठी या ठिकाणी ही हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपानचे पंतप्रधान आहेत नवीन शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जाते जपानी येन आणि भाषा आहे जापनीज. पाहूया पुढचा प्रश्न, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन टिंबटिंब या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पुण्यामध्ये या ठिकाणी पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने सुरू केलेल्या C G S N P F योजनेचा उद्देश काय आहे? तर पर्याय क्रमांक सी नोंदणीकृत गोदामांद्वारे शेतकऱ्यांना काढणीनंतरचे कर्ज मिळण्यास मदत करणे हा या योजनेचा मागचा मेन या ठिकाणी उद्देश आहे. C G S N P F योजना. कमेंट करून सांगा या ठिकाणी C G S N P F या योजनेचा फुल फॉर्म काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाच्या अंतराळवीरांनी सर्वाधिक प्रदीर्घ अंतराळ चालण्याचा, तो पण नऊ तासाचा जो काही चालण्याचा विक्रम आहे तो या ठिकाणी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या, तियांगोंग स्पेस स्टेशनवर दोन अंतराळवीरांनी नऊ तासांचा स्पेस वॉक पूर्ण केलेला आहे. पर्याय क्रमांक बी चीनचे हे अंतराळवीर होते, त्यांनी या ठिकाणी सर्वाधिक प्रदीर्घ अंतराळ चालण्याचा, जर तुम्हाला टायमिंग विचारली तर तब्बल नऊ तास या ठिकाणी चालण्याचा विक्रम केलेला आहे. शेवटचा प्रश्न, भारतीय सैन्याने नुकतेच भविष्यातील युद्धासाठी ए आय उष्मायन केंद्राचे अनावरण कोठे केलेले आहे? ए I full form काय? Artificial intelligence. पर्याय क्रमांक ए बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय सैन्याने भविष्यातील युद्धासाठी बरोबर ए आय उष्मायन केंद्राचे अनावरण बेंगलोर या ठिकाणी केलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खेलो इंडिया योजनेअंतर्गत किती खेलो इंडिया केंद्र नुकतेच मंजूर करण्यात आलेले आहेत? अकराशे पन्नास, बाराशे सत्तर, तेराशे चाळीस की बाराशे पन्नास? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?